नमस्कार, ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्याचं मेन मुद्दा आहे की जे नवीन अभ्यासक्रमाला किंवा नवीन अभ्यासाला सुरुवात करणारे विद्यार्थी आहेत त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे. एक 10 पॉईंट सांगेन मी आमच्या ज्ञानज्योतीच्या टीम मार्फत आणि जे तज्ज्ञ फॅकल्टी आहेत, जे अनुभवी फॅकल्टी आहेत त्यांच्यामार्फत एक व्ह्यू घेऊन आपण सर्वांचा एक 10 पॉईंट तयार केले. आणि त्या पॉईंटमध्ये काय नेमकं की जर तुम्ही नवीन अभ्यासाला आलेत, जर तुम्ही नवीन नवीन अभ्यासाला सुरुवात करत आहात, मग ते राज्यसेवा असो, कंबाईन असो किंवा ग्रुप सी असो किंवा त्याच्यानंतर तुम्ही सरळ सेवा असो, सर्वांनी नेमकं काय करायला पाहिजे. तर असे आपण विविध टॉपिक घेऊन येत असतो आपल्या ज्ञानज्योतीच्या चॅनलवर. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला हवं. हे जे 10 पॉईंट आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. बघा, या 10 पॉईंटवर आजचा आपला पूर्ण व्हिडिओ चालणार आहे. अभ्यासक्रम असेल, PYQ असेल, परीक्षेची पद्धत असेल, त्याच्यानंतर मोबाईलचा वापर असेल, तुम्ही वेळ कुठे घालवताय, चालू घडामोडी असतील, सातत्य नेमकं काय असतं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यामध्ये एक 2-3 टेक्निक आहेत, जापनीज टेक्निक आहे, एक ब्रिटिश टेक्निक आहे, हे तुम्हाला मी सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर जर आवडलं तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूयात आपण. सगळ्यात पहिले कुठलीही परीक्षा करण्याच्या आधी सगळ्यात जास्त महत्व आहे अभ्यासक्रमाला. याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर सरळ सेवेला नुकतीच 1 2 3 सरळ सेवा झाल्या, सगळ्या सरळ सेवेला रिझनिंग होतं आणि अचानक एका सरळ सेवेला आयोगाकडनं म्हणजे त्या TCS कडनं मॅथ्स टाकण्यात आलं आणि बऱ्याच पोरांनी मॅथ्स आहे असं पाहिलं नव्हतं. आणि जेव्हा ॲक्च्युअल एक्झाममध्ये 25 प्रश्न मॅथ्सचे आले तेव्हा खरी त्यांची तारांबळ उडाली. तर सगळ्यात महत्त्वाचा आहे अभ्यासक्रम. मग तुम्ही कुठल्याही परीक्षा स्टार्ट करा, कंबाईन असो, राज्यसेवा असो, ग्रुप सी असो, कुठलीही परीक्षा स्टार्ट करा, तुम्ही अभ्यासक्रमाला महत्त्व द्यायला हवं. तुम्ही अभ्यासक्रम व्यवस्थित करायला हवा. अभ्यासक्रम 2 ते 3 वेळा वाचा. तुम्ही जिकडे अभ्यास करताय त्याच्या डेस्कला लावून ठेवा किंवा अभ्यासक्रमाचं म्हणजे फोटो काढा आणि त्याला तुमच्या मोबाईलच्या वॉलपेपरला ठेवा, म्हणजे जेणेकरून तुमच्या डोळ्याखालनं गोष्टी जात राहतील की बाबा इतिहास असा आहे, आधुनिक भारताचा इतिहास आहे, महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह, राज्यशास्त्र हा नावाचा टॉपिक आहे, राज्यशास्त्रामध्ये आपली घटना आहे, घटनेमध्ये या या गोष्टी आहेत, हे सगळं तुम्हाला नीट करावं लागणार आहे. आता समजा तुमच्यापैकी बरेच जण असे असतील ज्यांच्याकडे अभ्यासक्रमच नाहीये, मग अशा वेळेस तुम्ही काय करा, 788799 788799 283 7887992834 या आमच्या ज्ञानज्योतीच्या नंबरवर फोन करा आणि आम्ही तुम्हाला अभ्यासक्रम पाठवूया. म्हणजे सगळ्यात पहिली जी मूळ पायरी आहे ती आमच्याकडनं तुम्हाला 7887992834. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे अभ्यासक्रम. अभ्यासक्रम सोबत ठेवा कुठल्याही परीक्षेला स्टार्ट करण्यापूर्वी. दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यासासाठी योग्य स्रोत निवडा. म्हणजे तुम्ही एखादं झाड कापताय आणि झाड कापायला तुमच्याकडे कुऱ्हाड आहे, पण त्या कुऱ्हाडीला जर धार नसेल तर त्याला काय अर्थ नाहीये. मग तुम्ही एखादी परीक्षेचा अभ्यास करताय आणि त्याचे जे संदर्भ साहित्य आहेत ते जर योग्य नसतील तर तुम्ही ती पुस्तकं कितीही वेळा वाचा, त्यातनं जर प्रश्न येत नसतील तर त्या संदर्भ साहित्यांना काहीही अर्थ नाहीये. आपल्याला ही परीक्षा, हे संदर्भ साहित्य परीक्षेला प्रश्न यावे, ती परीक्षा तुम्ही पास व्हावे या दृष्टिकोनातनं पाहिजे, ना की तुम्हाला भरपूर नॉलेज वाढवायचंय म्हणून. नॉलेज नंतर वाढवत बसा, जेव्हा तुम्ही काहीतरी अधिकारी व्हाल त्याच्यानंतर इतर पुस्तकं भरपूर वाचा, पुस्तकांचा साथ कधी सोडू नका, मी त्याबद्दल काहीच बोलत नाहीये. परंतु तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्हाला पोस्ट काढायची आहे, तर त्यासाठी योग्य स्रोत असायला हवे. मग स्रोत कुठले? NCERT ची पुस्तके, जर तुम्ही राज्यसेवा करत असाल तर ते पण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचं मी म्हणत आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे पाठ्यपुस्तकं. कंबाईन परीक्षेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तकं काही 2-3 अशी आहेत ती तुम्हाला कंपल्सरी वाचावंच लागते. जसं की 11वीचं जुनं इतिहासचं पाठ्यपुस्तक असेल, किंवा मग राज्यशास्त्राचं नवीन पाठ्यपुस्तक असेल, किंवा 7वीचं जुनं राज्यशास्त्राचं पुस्तक असेल. या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला अभ्यासाचा स्रोत योग्य माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबत MPSC चे संदर्भ पुस्तकं, जसं की पॉलिटीला एम लक्ष्मीकांतच वाचा, एम लक्ष्मीकांतच्या पलीकडे दुसरं काही नाहीच आहे. म्हणजे काही असेल सेकंडरी पुस्तकं आहेत, पण मेन प्रायमरी सोर्स त्याच्या पलीकडे एकही शब्द बाहेर जात नाही. मग तुम्हाला हे महत्वाचं आहे. मग तुमच्यापैकी बरेच जण असतात ज्यांच्याकडे पुस्तकं नसणार, मग अशा वेळेस ऑनलाईन तुम्हाला सर्च करून भेटतील, ऑनलाईन सर्च करून भेटतील, कुठेतरी टेलिग्राम चॅनलला भेटतील. तिथंही नाही भेटले तर मग आम्ही आहोतच तुमच्यासाठी 7887992834. म्हणजे या नंबरवर आम्ही तुम्हाला MPSC ची संदर्भ पुस्तकं कदाचित नाही देऊ शकू, कारण की त्याचा PDF form ते अवेलेबल नसतो. अवेलेबल असेल तर नक्की देऊ, परंतु NCERT आणि महाराष्ट्र राज्याची पाठ्यपुस्तकं तुम्हाला आम्ही नक्की या नंबरवर कॉल केल्यावर तुम्हाला प्रोव्हाइड करू शकत आहोत. त्यानंतर ऑनलाईन आणि ऑफलाईन स्रोताचा योग्य वापर करा. ऑनलाईन आणि ऑफलाईन स्रोत म्हणजे ऑनलाईनमध्ये काही वेबसाईट्स आहेत, काही PIB चे आर्टिकल आहेत, किंवा त्याच्यानंतर आपण असं म्हणू शकतो की YouTube आहे. आणि ऑफलाईनमध्ये जसं की पुस्तकं, वृत्तपत्र याच्या माध्यमातून तुम्ही अभ्यासाला एक योग्य स्रोत निवडल्यानंतर तुम्ही हे सगळं करू शकता. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे PYQ. अभ्यासक्रम झाला, पुस्तकं भेटली, पुस्तकं वाचली, सगळी वाचून काढली, सगळं पाठ केलं, पण नेमकं आयोगाने काय विचारलं हेच पाठ नाही केलं. म्हणजे दोन प्रकारची मुलं असतात ज्यांना सगळं येत असतं, पण त्यांनी कधी PYQ पाहिलेलं नसतं. दुसऱ्या प्रकारची मुलं आहेत ज्यांना कमी येत असतं, परंतु PYQ वर कमांड असल्यामुळे एखादा अननोन प्रश्न जरी आला तरी ते PYQच्या लॉजिकने त्याला सॉल्व्ह करू शकतात. PYQ का बघायचे? PYQचा अभ्यास कशासाठी करायचा? तर प्रश्नाची पद्धत समजून घेण्यासाठी. कशासाठी? प्रश्नाची पद्धत समजून घेण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, समजा तुम्हाला एखादा बेसिक प्रश्न आलाय आणि तो खूप इझी आहे, परंतु तुम्ही त्याच्या मागं खूप जास्त जर डोकं लावलं, तुमच्या नॉलेजच्या बेसवर जर गेले तर काही वेळेस ते सुटणार नाही. पण तुम्ही त्याच्या रिलेटेड एखादा PYQ solve केला असेल आणि तोच परत प्रश्न रिपीट झाला तर तुम्हाला तो खूप सोपा जाऊ शकतो. PYQ solve करताना सगळ्यात पहिले तर तुम्ही इलिमिनेट करायला शिका. इलिमिनेट म्हणजे पर्याय बाद करणे. पर्याय बाद करणे म्हणजे कधी बघा, समजा तुम्ही 4 पर्यायामधनं एक उत्तर सापडवण्याचा प्रयत्न करत असाल तर 25% तुमचे चान्सेस आहेत उत्तर बरोबर येण्याची. हेच जर पर्याय तुम्ही एक इलिमिनेट केला आणि 3 पर्यायामधनं एक उत्तर सापडवायला गेले तर तुम्ही 33% उत्तर बरोबर आणू शकता. हेच जर तुम्ही 2 पर्यायामध्ये गेले तर तुमचे उत्तर बरोबर येण्याची शक्यता 50% जास्त होऊन जाते. म्हणून एवढं लक्षात ठेवा, 4 पर्यायामधनं उत्तर सापडवण्यापेक्षा पर्याय कमी कमी करत जावा, 2 पर्यायापर्यंत आणा आणि 2 पर्यायामध्ये उत्तर ठेवा. असं नाहीये की सगळे तुम्हाला उत्तर येतील, सगळे प्रश्न तुम्हाला माहितीचे असतील. जेव्हा अननोन प्रश्न येतात ना तेव्हा PYQच्या नॉलेजवर, PYQ नुसार तुम्ही जे गेस डोक्यात तयार केलेला आहे की बाबा ऑल ऑफ the above काही वेळेस बरोबर नसतं, ऑल ऑफ the above एखादा फॅक्ट तुम्हाला माहिती नसतो तेव्हा तो बरोबर कन्सिडर करायचा असतो. हे सगळं कधी तुम्हाला कळेल? जेव्हा तुम्ही PYQ नुसार अभ्यास कराल आणि प्रश्नाची पद्धत समजून घ्याल. असं म्हणतात राज्यसेवेचा जर तुम्ही मेन्सचा अभ्यास करत असाल तर GS2 GS4 मध्ये वेगवेगळे अप्रोच आहेत. मग GS2 मध्ये all of the above consider करायचं असतं वगैरे वगैरे. त्या टेक्निक तुम्हाला कधी कळतील? तर तुम्ही प्रश्नाची पद्धत समजून घ्याल तेव्हा. आणि प्रश्नाची पद्धत कधी समजून घ्याल? जेव्हा तुम्ही PYQ solve कराल तेव्हा. आता समजा कोणीतरी तुमच्यापैकी कंबाईन करणारा हा व्हिडिओ बघत असेल तर लक्षात ठेवा, कंबाईन पूर्व 100 प्रश्न आहे, कंबाईन मुख्य 200 प्रश्न आहेत आणि 400 मार्काला आहे. हे जे पहिल्याला पूर्वला 100 प्रश्न, मुख्यला 200 प्रश्न, हे तुम्ही एवढं लक्षात ठेवा, ही परीक्षाच मुळात MCQ पॅटर्नची आहे. ही परीक्षाच मुळात वस्तुनिष्ठ बहुपर्यायीची आहे. मग अशा वेळेस जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त वन लाईनर सॉल्व्ह कराल, PYQ solve कराल, तेव्हा तुम्ही तिकडे पास व्हाल. कारण की जर परीक्षाच वन लाईनरची आहे तर तुम्ही दुसऱ्या गोष्टी फक्त कितीही वाचल्या आणि PYQ नाही सॉल्व्ह केले तर त्याला काही अर्थ नाही. तिसरा मुद्दा, चौथा, अभ्यासाची स्पष्ट योजना तयार करा.
म्हणजे काय रे बाबा, अभ्यासाची स्पष्ट योजना तयार करताना तुमच्या डोक्यात सगळं कॅल्क्युलेशन असलं पाहिजे. आता मी यापूर्वी एक युट्यूबला व्हिडिओ आमच्या या चॅनलला अपलोड केलेला आहे की 210 दिवसाची स्ट्रॅटजी काय असली पाहिजे. आता ही 210 दिवसाची जी मी स्ट्रॅटजी बनवली त्यालाच आपण म्हणूया अभ्यासाची स्पष्ट योजना. म्हणजे मला माहिती आहे 210 दिवस राहिलेले आहेत, 30-30 दिवसाचे 7 टप्पे राहिलेले आहेत, 15-15 दिवसाचे 14 टप्पे राहिलेत. त्या 30 दिवसाचा मी एक टप्पा पकडतो किंवा मी 15 दिवसाचा एक टप्पा पकडतो आणि अशा प्रकारे मी उत्तर काढण्याचा प्रयत्न करत आहे. उत्तर कसलं की मी अभ्यास कसा करायला हवा, मी कोणत्या विषयाला प्राधान्य द्यायला हवं. मग कोणत्या विषयाला प्राधान्य द्यायचं तर माझी प्रायोरिटी अशी असली पाहिजे. समजा मी कंबाईनचा अभ्यास करत आहे तर माझा टॉप प्रायोरिटी मॅथ्स आणि रिझनिंगला असेल का, कारण की त्याचे 20 प्रश्न आहेत. सेकंड प्रायोरिटी माझी असेल या 3 विषयांना, 4 विषय, त्याच्यामध्ये पण सगळ्यात जास्त 4 विषय हे मी पकडलेत कशावर नाही, यांना 15 मार्काचं वेटेज आहे. मग ह्या 15 मार्काच्या वेटेजमध्ये पण मी त्यांना प्रायोरिटीनुसार असं लावणार की बाबा ज्याच्यात 15 पैकी 13-14 येऊ शकतात. काही विषय असतील ज्यात 15 पैकी 7च येतील, काही विषय असतील ज्यात 13-14 येतील. मग यातमध्ये सगळ्यात टॉपला मी लावणार पॉलिटी, 15 पैकी 13-14 सहज मार्क. त्याच्यानंतर मी लावणार इकॉनॉमिक्स, 12 प्लस सहज मार्क. त्याच्यानंतर मी लावणार करंट अफेअर, 10 प्लस सहज मार्क. आणि त्याच्यानंतर मी लावणार सायन्स अँड टेक. का सायन्स अँड टेक नंतर? कारण की 15 पैकी याच्यात 7-8 मार्क येतात. आणि शेवटी मग मी हिस्ट्री आणि जॉग्रफी जे 10-10 मार्काला आहे त्यात पण मी जॉग्रफी वर ठेवणार. का जॉग्रफी वर ठेवणार? याच्यात 10 पैकी 9 मार्क कसेही येतात. आणि त्याच्यानंतर मी हिस्ट्री ठेवणार, कारण की हिस्ट्रीला काही वेळेस 7 ते 8च मार्क येतात. याला म्हणतात कोणत्या विषयाला प्राधान्य द्यायचं. आणि प्रत्येक दिवसाचं वेळापत्रक ठरलं पाहिजे. समजा तुम्ही, मी मागच्या व्हिडिओत म्हणल्याप्रमाणे 30-30चा फॉर्म्युला वापरला तर तुम्ही ते विषयाला प्राधान्य तुमचे यानुसार असले पाहिजे. किंवा समजा एका दिवसात तुम्ही 3 विषय करताय, मॅथ्स पण करताय, करंट अफेअर पण करताय आणि पॉलिटी पण करताय, अशा वेळेस तुम्ही मॅथ्सला जास्त वेळ द्यायला हवा, पॉलिटीला त्याच्याहून थोडा कमी आणि त्याच्याहून कमी करंट अफेअरला द्यायला हवा. हे सगळं तुमचं नियोजन कशावरनं ठरतंय? तुम्ही हे सगळं एका कागदावर आधी उतरवा, मला एवढ्या दिवसात हे करायचंय, तेवढ्या दिवसात ते करायचंय. आणि हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्ही तुमचं फायनल आउटपुट येऊ शकतं. ही काय एका दिवसाची परीक्षा आहे का? नाही, ही सातत्याची परीक्षा आहे. नेक्स्ट, चालू घडामोडीचं किती महत्व. आता कंबाईन करत असाल समजा किंवा राज्यसेवा करत असाल, राज्यसेवा पूर्वला चालू घडामोडी 15 प्रश्न, कंबाईन पूर्वला चालू घडामोडी 15 प्रश्न. एवढ्या पुरतं मर्यादित आहे का चालू घडामोडी? अजिबात नाही. का नाही? अजून 2-3 विषयाची नावं घेतो. एक इकॉनॉमिक्स, दुसरं पॉलिटी, तिसरं एन्व्हायरमेंट, ठीक आहे, हे असे विषय आहेत ज्याच्यामध्ये इथं 15 प्रश्न चालू घडामोडीचे कन्फर्म आहेत, इथं अप्रत्यक्षपणे आहे. म्हणजे काय रे, समजा इकॉनॉमिक्सला 15 प्रश्न येत आहेत, राज्यसेवेला असू द्या कंबाईनला असू द्या, त्यापैकी 3 ते 4 प्रश्न हे चालू घडामोडीचे असतात आणि 10 ते 12 प्रश्न हे स्टॅटिक कोर इकॉनॉमिक्सचे असतात. मग तुम्हाला इथं 3-4 प्रश्न, इथं 1-2 प्रश्न, इथं 1-2 प्रश्न, असे एक्स्ट्रा 5 ते 8 प्रश्न हे चालू घडामोडीचे असतात. मग वेटेजनुसार बघायला गेले तर या 15 मध्ये 5 ते 8 प्रश्न टाकल्यानंतर 20 ते 22 प्रश्न हे चालू घडामोडीचे होऊन जातात. मग चालू घडामोडी कशा करायला पाहिजे, तर तुम्ही जर नवीन असाल तर सगळ्यात पहिले दैनिक वर्तमानपत्र वाचायला चालू करा आणि त्यात पण लोकसत्ता किंवा सकाळ, प्रायोरिटी जास्त लोकसत्ता असली पाहिजे. लोकसत्ता का वाचायचं आहे? असं नाही की तुम्हाला राजकीय बातम्या वाचायच्या आहेत की बाबा आज इकडे हे सरकार बनलं ते सरकार बनलं, हे नाही आपला मुद्दा. आपला मुद्दा काय, लोकसत्तामधले आर्टिकल वाचा, त्या बाबींचं गांभीर्य समजून घ्या, त्या गोष्टी समजून घ्या आणि त्यातलं समजा कुठले फॅक्च्युअल पॉईंट येत असाल, समजा आपण एखादं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला भेटला बाबा, किंवा इतर दुसरं भारतरत्न सध्या कोणाला भेटला, पद्मभूषण कोणाला भेटला, या IPL स्पर्धा कोणी जिंकली, किंवा ट्रेड भारताचा व्यापार कोणासोबत चांगला चालू आहे, या सगळ्या गोष्टी कुठेतरी लोकसत्तात येतात. आता तुम्ही लोकसत्ता वाचला आणि त्याच्यानंतर तुम्ही मंथली कुठलं तरी मॅगझिन वाचताल, जसं की परिक्रमा असेल, सिम्प्लिफाईड असेल, अभिनव असेल, त्यात तुम्हाला क्लिक होतं की मी कधीतरी लोकसत्तामध्ये वाचलं होतं. लोकसत्ता खूप 4-5 तास वाचत बसायचं का नाही, अर्ध्या तासात त्याच्या सगळ्या बातम्या डोळ्याखालनं जातात. तर तेवढ्या डोळ्याखालनं गेल्यानंतर पुन्हा जेव्हा तुम्ही कुठला तरी इयरबुक उचलता, कुठला तरी परिक्रमाचा मंथली उचलता, तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी क्लिक होतात आणि करंट अफेअर डेली केल्याचा फायदा नक्की तुम्हाला कुठेतरी त्या परीक्षेत दिसून येणार. म्हणून करंट अफेअरला फक्त 15 प्रश्नापुरता विचार करू नका, इथं पण ते इनडायरेक्टली रिफ्लेक्ट होत असतं. म्हणून तुम्ही नवीन अभ्यास करणारे मुलं असतील तर तुम्ही वर्तमानपत्र चालू घडामोडीला महत्व द्यायला हवं, किंवा कुठलं तरी चांगलं युट्यूब चॅनल जॉईन करा ज्याच्यामध्ये आठवड्याभराच्या गोष्टी तुम्हाला करंट अफेअरच्या माध्यमात युट्यूबमध्ये शिकवल्या जातील. जसे की आमच्या ज्ञानज्योतीचं चॅनल आहे UPSCचं मराठीमधलं, त्यामध्ये काय करतोय आम्ही की आम्ही आठवड्याभराच्या ज्या गोष्टी आहेत त्या शनिवारी लाईव्ह येऊन तुम्हाला एक्सप्लेन करतो, त्याचा फायदा तुम्हाला तिकडे होऊ शकतो. मग त्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून तर बघताय, ऑफलाईन वृत्तपत्र पण वाचताय आणि मॅगझिन पण करत असाल तर हे जे 22 प्रश्न आहेत इथे तुम्हाला 15 प्लस जायला हरकत नाही. नेक्स्ट, नोट्स काढणे आवश्यक आहे का? आता हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, नोट्स काढणे आवश्यक आहे का? की बाबा मी खूप वेळा वाचलंय तरी मला असं वाटतं की नोट्स काढू का नको. आता नीट एक गोष्ट ऐकून घ्या. रेफरन्स बुक जे आहे ना, आता मी तुम्हाला साधं उदाहरण सांगतो. एम लक्ष्मीकांत नावाचं एक पुस्तक आहे, एम लक्ष्मीकांत. हे एम लक्ष्मीकांत ना जवळपास खूप मोठं पुस्तक आहे, पण आपण असं गृहीत धरू की याची 500 पानं महत्वाची आहेत. किती? 500. आता मला सांगा, परीक्षेला 8 दिवस राहिलेले असतात, तुम्हाला सगळ्याच घडामोडी ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत आणि प्रत्येक दिवशी तुमचा एक सब्जेक्ट संपला पाहिजे. 7 दिवस शेवटचे 7 सब्जेक्ट संपले पाहिजे रिवाइज करून. मग अशा वेळेस तुम्हाला एका दिवसात 500 पानाचं लक्ष्मीकांत झेपणार आहे का? स्वतःला हा प्रश्न विचारा. उत्तर असेल नाही. मग अशा वेळेस नोट्स काढायचे. मग कसं काढायचं ते सांगतो. नोट्स काढताना घाई करायची नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, नोट्स काढताना तुमच्या किमान 2 रिडिंग झाल्या पाहिजेत. काही खूप हुशार असतील ते पहिल्या रिडिंग नंतर नोट्स काढतात, थोडंसं टाळा, ठीक आहे. हा, जर तुम्ही ऑलरेडी खूप वेळा अटेम्प्ट वगैरे दिले असतील आणि नवीन नोट्स काढत असाल तर ठीक आहे, परंतु नोट्स काढताना या गोष्टी टाळा, 2 रिडिंग होऊ द्या. मी याच्यापूर्वी एक व्हिडिओ घेतलाय 210 दिवसाची स्ट्रॅटेजी, त्याच्यामध्ये पण हेच सांगितलंय. जेव्हा तुम्ही 30-30चा स्ट्रॅटेजी वापरता, फॉर्म्युला वापरता, तेव्हा नोट्स काढणं का गरजेचं आहे. आता नोट्स तुमच्या खूप अट्रॅक्टिव्ह असल्या पाहिजे. छोट्या नोट्स बनवा. छोट्या म्हणजे कसं माहितीये का, आता मी कशा बनवतो असा जर मला प्रश्न विचारला तर हा एक पूर्ण चॅप्टर आहे इकॉनॉमिक्सचा, ज्याचं नाव आहे राष्ट्रीय उत्पन्न, ज्याचं नाव आहे राष्ट्रीय उत्पन्न, ठीक आहे. आता हे राष्ट्रीय उत्पन्न जो चॅप्टर आहे तो मी कधीही आता हे गोष्टी सांगत नाही, परंतु मी 2 पुस्तकातून एखादा टॉपिक वाचतो. आता त्यानुसार मी तुम्हाला सजेस्ट नाही करणार 2 पुस्तकं वाचा वगैरे, एकच चांगलं घ्या. तर राष्ट्रीय उत्पन्न मी 2 पुस्तकात बघितलं, देसले प्लस कोळंबे. आता हे देसले प्लस कोळंबे मिळून ह्या पूर्ण चॅप्टर 10 पेक्षा जास्त पानाचा गेला, बरोबर. या पूर्ण राष्ट्रीय उत्पन्नाला मी 2 ते 3 वेळा वाचल्यानंतर एक जो पूर्ण पेज असतो ना, त्या पूर्ण पेजवर कंपाईल करतो. म्हणजे 10 पानाचा चॅप्टर मी एका पानावर आणतो. हे कसं शक्य आहे? हे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही त्या चॅप्टरला 2 वेळा वाचाल, PYQ बघाल, नंतर तुम्हाला कळेल की यातलं एवढंच महत्वाचं आहे. एवढंच महत्वाचं असल्यानंतर फक्त एकच पान बनवा, एकच पानमध्ये सगळे PYQ पण आले पाहिजे. आणि ते जर आले, तसं जर तुमचं नोट्स तयार झाल्या तर मग परीक्षेच्या 7 दिवस आधी जे तुम्हाला 7 सब्जेक्ट रिवाइज करायचे आहेत तो तुमचा विषय संपून जातो. तुम्हाला तिथं कोणतीही अडचण येणार नाही. इकॉनॉमिक्सचा प्रत्येक चॅप्टर एका पानावर तुमचा झालाच पाहिजे. मग जॉग्रफीचं काय करणार? जॉग्रफीचे मॅप्स बनवा. कसं बनवणार? असा हा महाराष्ट्र उठला, हा महाराष्ट्राचा मॅप आहे असा समजा, असा हा आपला महाराष्ट्राचा हा मॅप आहे आणि याच्यामध्ये असं असं महाराष्ट्राचा मॅप आहे. ही नदी काढा गोदावरी डायरेक्ट, आणि गोदावरीच्या सगळ्या ट्रिब्युटरीज काढा, उपनद्या वगैरे, स्वतःच्या हाताने बनवा. एकदाचीच मेहनत आहे, परत करत कधी पुस्तक बघण्याची गरज पडणार नाही. पुढे काय आहे, डायग्राम्स बनवा, चार्ट्स बनवा, हे तुम्ही स्वतःच्या हाताने करा.
आणि ही कशी शॉर्ट टर्म मेहनत आहे, त्याचा फायदा तुम्हाला लॉंग टर्म होणार आहे. आणि हे केलं ना आणि शेवटच्या 7 दिवस आधी तुम्हाला जर 7 विषय वाचता आले ना तर तुम्हाला प्रिलियम काढण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आणि फक्त प्रिलियम नव्हे, कंबाईनच्या दृष्टिकोनातून विचार केला तर प्रिलियमला जे 7 सब्जेक्ट आहेत तेच मुख्य परीक्षेच्या पेपर 2 मध्ये आहेत. त्यामुळे प्रिलियमला जर व्यवस्थित एफर्ट्स दिले तर मुख्य परीक्षेचा पेपर 2 आपोआप होऊन जातो. मग या गोष्टीमध्ये तुम्ही हे लक्षात ठेवा. आणि अजून त्याच्यासोबत आठवड्याला एक रविवार काढा आणि जुने जे टॉपिक वाचले त्याचे जे तुम्ही कागद बनवले ते रिवाईज करत चला. जर रिवाईज केलं नसेल तर तुम्हाला नंतर काही आठवणार नाही. नियम का आहे की जर तुम्ही एखादी गोष्ट सकाळी वाचली आणि संध्याकाळी रिवाईज केली तर तुम्हाला ती बरोबर लक्षात राहते. परत तिला दुसऱ्या दिवशी रात्री रिवाईज केली तरी खूप छान काम होतंय. आणि त्याला परत एकदा रविवारी म्हणजे 7 दिवसानंतर वाचलं तर ते लॉंग टर्म लक्षात राहतं. मग ही एक टेक्निक असते, आधी वाचा, परत रात्री वाचा, परत दुसऱ्या दिवशी एकदा डोळ्याखालनं जाऊ द्या आणि 7 दिवसानंतर एकदा रिवाईज करा, परत एक महिन्याभरातनं रिवाईज करा. Revision is must. हवं तर कमी वाचा परंतु रिवाईज करा. आणि रिवाईज करण्यासाठी तुम्हाला काय लागेल, नोट्स काढाव्या लागतील, नाही तर मग परत पुस्तकं वाचत बसा. मग पुस्तकं वाचत बसले मग संपला विषय. मग तर तुम्हाला प्रत्येक वेळेस त्या विषयासाठी तेवढाच वेळ लागणार आहे. आणि तेवढाच वेळ जर घालवायचा नसेल तर एक योग्य वेळ युटिलाइज करून छोट्या नोट्स, चार्ट्स, डायग्राम, मॅप्स तयार करायची तर तयारी ठेवा. नेक्स्ट, टेस्ट सिरीज लावायला पाहिजे का? आता बघा, मी तुम्हाला एक साधं सांगतो, MPSC ची परीक्षा कशी होते. MPSC परीक्षा होते, समजा एक उदाहरण घेऊया आपण, 11 वाजता पेपर आहे, तर ते तुम्हाला काय म्हणतात, 10:30च्या आधी तुम्ही आतमध्ये आले पाहिजे. 10:30ला तुम्ही आतमध्ये गेले की तुम्हाला एक अर्धा तास इकडे तिकडे बघत बसायला लागतं आणि तो एक प्रेशर तयार होतं, सगळे पोरं तुमच्या आसपास असतात. आणि जो पहिला अटेम्प्टवाला असतो तो थोडासा हा माहोल बघून, मी काही सन्मानजनक अपवाद असू शकतात, परंतु पहिला अटेम्प्टवाला हे सगळं माहोल बघून थोडासा घाबरतो. मग याला काय करायला पाहिजे, मग याला तुम्ही तो माहोलला तिकडं जाऊन घाबरण्यापेक्षा इथंच कुठेतरी टेस्ट सिरीज लावा. टेस्ट सिरीज लावल्याने काय होणार, तुमचं स्वमूल्यमापन होणार, पहिला मुद्दा. दुसरं काय होणार, तुम्हाला तुमचा कमकुवत भाग ओळखता येणार आणि त्याच्यावर तुम्हाला काम करता येणार. आता नीट बघा काय होतंय. समजा मी टेस्ट सिरीज लावली आणि मी एक फ्लोचार्ट किंवा एक एक्सेल शीट बनवली. एक्सेल शीटमध्ये मी लिहिलं की पहिला पेपर, दुसरा पेपर, तिसरा पेपर आणि चौथा पेपर. आता त्यामध्ये पहिल्या पेपराला हिस्ट्रीला 10 प्रश्न आले होते, माझे तिकडे 7 बरोबर आले, दुसऱ्याला 8 आले, तिसऱ्याला पण 8च आले आणि चौथ्याला 9 आले. बाबा 10 पैकी 7 8 7 8 येत आहे, मला हिस्ट्री करायची गरज आहे का? अजिबात नाही. मग मी माझा हा जो टाइम आहे तो दुसऱ्या विषयाला युटिलाइज करू शकतो. याला आपण काय म्हणणार, आपला कमकुवत भाग ओळखला. समजा मी विज्ञान घेतलं, विज्ञान काय घेतलं? विज्ञान घेतलं. आणि विज्ञानला मला 15 पैकी 7, 6, 5 आणि परत 7, म्हणजे 7 5 7 5 असं मार्क येत आहे. ऍक्च्युली विज्ञान जो विषय आहे तर 10च्या आसपास आले पाहिजे किंवा 8 9 9च्या आसपास गेले पाहिजे. मग तुम्हाला कळतं की विज्ञान माझं थोडं कमकुवत आहे, तर विज्ञानमध्ये पण थोडं डीप जावा. विज्ञान 5 आहे. काय बघा, फिजिक्स, त्याच्यानंतर केमिस्ट्री, त्याच्यानंतर बॉटनी, त्याच्यानंतर झूलॉजी आणि त्याच्यानंतर हायजीन, आरोग्य. आता तुम्ही चेक करा तुमचे मार्क कशात कमी येत आहे. फिजिक्समध्ये येत आहे, केमिस्ट्रीत येत आहे, हायजीनमध्ये येत आहे, बॉटनीमध्ये येत आहे, झूलॉजीमध्ये येत आहे. आणि त्याच्यात जाऊन मग परत त्याचा अभ्यास करा. म्हणजे तुम्ही अख्खा विज्ञान ओढायचा का, मार्क्स घेण्याचा प्रयत्न करायचा का? नाही. विज्ञानामध्ये फिजिक्स ओढून बघा, फिजिक्स 3 पैकी 3 येऊ शकतात. केमिस्ट्री ओढून बघा, हे येऊ शकतात. हे कधी कळणार? जेव्हा तुम्ही टेस्ट सिरीज लावणार, कमकुवत भाग ओळखणार आणि त्याच्यावर काम करणार. एक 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 विषय जर पुश केला तर तुम्ही पूर्व परीक्षा पास होता, मुख्यला जाता. आणि मुख्यला पण ही टेक्निक ठेवली तर 100% तुम्ही पोस्ट काढता. हे समजून घ्या बाळांनो, हे टेस्ट सिरीज लावणं का महत्वाचं आहे. हा, आता तुमच्यापैकी काही अनुभव व्यक्ती व्हिडिओ बघत असाल आणि त्यांना वाटतंय की मी ऑलरेडी भरपूर अटेम्प्ट दिलेत, हे आयोगाचं प्रेशर वगैरे माझ्यावर इम्पॅक्ट करत नाहीये, त्यांनी नाही लावलं तरीही चालेल. ठीक आहे. नेक्स्ट, अभ्यासाव्यतिरिक्त डिसिप्लिनला किती महत्व आहे? आता हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. झालं असं की गावातनं एक मुलगा आला अभ्यासाला. पहिले खूप त्याला जिद्द होती, त्याला सांगायची गरज नाही पडायची. खूप अभ्यास करायचा, खूप जास्त अभ्यास करायचा. 12 तास, 13 तास, 13 तास, 15 तास होतो अभ्यास. 15 तास नसेल होत पण 12 तर किमान होतोच सदाशिव पेठेत तरी. मग 12 तास अभ्यास करायचा डेली आणि प्रश्न विचारायचा सारख्या गोष्टी. आता हे सगळं चाललं फक्त एक महिना, कारण की घरून तो एक महिना मोटिवेशन घेऊन आला होता. आणि नंतर थोडंसं त्याला, आता आपण काय इतर त्याचे कारण असू शकतात, त्यात तो अभ्यास सोडला त्याने. मग कधीतरी 12 तास बसणार, दुसऱ्या दिवशी आराम करणार, तिसऱ्या दिवशी परत स्वतःला पुश करणार, चौथ्या दिवशी परत आराम करणार. याच्यात प्रॉब्लेम काय झाला, अभ्यासाचं सातत्य संपलं. एक दिवशी तो मला आला भेटायला, मी त्याला फक्त सांगितलं की बाबा 8 तास कर पण रोज कर. नियम काय आहे, कमी करा पण डेली करा. नियम काय आहे, कमी करा पण डेली करा, दररोज ठराविक वेळ अभ्यास करणे. याला कुठली टेक्निक म्हणतात, याला जापनीज टेक्निक म्हणतात, कायझन टेक्निक. म्हणजे काय, डेली ग्रॅज्युअल इम्प्रुव्हमेंट. काय म्हणतात, डेली, रोज हळूहळू तुम्ही आपल्याला स्वतःला इम्प्रूव्ह करत चला. यांनी काय होणार, एकाच दिवशी सगळं होतंय का? नाही. ह्या परीक्षेला 7 विषय आहेत, 7 विषय आहेत, त्याच्यात सगळ्यांची 7-7 पुस्तकं आहेत असं आपण समजू. 7 पुस्तकं आहेत, प्रत्येक पुस्तक किमान 300 पानाचं असेल. मग एवढं जर वाचायचं असेल तर ती एका दिवसाची गोष्ट नाहीये, त्याला वर्ष लागणार आहे. वर्ष लागणार आहे तर तुम्ही वर्षभर सातत्य ठेवलं पाहिजे. त्याला अपवाद काय, फक्त रविवारी थोडासा ब्रेक घ्या संध्याकाळी, पण 7 दिवस प्रामाणिकपणे 6 तास 8 तासापेक्षा जास्त अभ्यास करा. खूप अभ्यास करा का 15 तास वगैरे नाही, खूप कमी अभ्यास करा का नाही, पण एवढं करा, डेली करा. कायझन टेक्निक, रोज नवीन नवीन गोष्टी शिका, रोज हळूहळू पुढे जावा. कळतंय? म्हणून अभ्यासाव्यतिरिक्त डिसिप्लिनला सर्वात जास्त महत्व आहे. मी एक दिवस 15 तास अभ्यास केला आणि दुसऱ्या दिवशी मी बेडवर झोपून राहिलो, याला शून्य महत्व आहे. सातत्य, चिकाटी, जिद्द हे जे शब्द आहेत हे खरे इथे लागू होतात. मग रोज तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. नेक्स्ट, क्लास लावणे खरंच आवश्यक आहे का? आता तुमच्यापैकी कोणीतरी असेल जो 10वीला 12वीला विदाऊट क्लास स्वतः अभ्यास करून पास झाला असेल, असे भरपूर आहेत. इथं तसं होईल का? आता इथं प्रॉब्लेम काय बघा, तुम्ही BSc करून आलात, सायन्स इंजिनिअरिंग करून आला, डॉक्टर करून आला आणि तुम्हाला इतिहास शिकायचा आहे. तुम्ही ट्राय करताय शिकण्याचं, इकॉनॉमिक्स शिकण्याचं ट्राय करताय, तुम्हाला झेपत नाहीये. मग अशा वेळेस मला जेव्हा वाटतं वैयक्तिक माझ्याकडनं हे विषय होत नाहीये, तेव्हा अनुभवी मार्गदर्शक किंवा कोचिंग कडनं तुम्ही क्लास लावलेलं काहीही चुकीचं नाहीये. पण क्लास लावाच का हे तुमच्या वैयक्तिक गोष्टीवर डिपेंड करतं. आता मला एखादी गोष्ट कळत नाही लवकर असं मी स्वतःला गृहीत धरतोय, त्यावेळेस मी एखाद्या शिक्षकाकडे गेलो, एखाद्या कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये तो विषय लावला आणि लवकरात लवकर समजून घेतलं. आता आपल्याकडे एवढा वेळ आहे का की एक विषय मला कळत नाही पण मी त्याला 3 महिने त्या विषयाला संपूर्ण समजून घेईन, पण मी एकटाच करीन, कुठला क्लास लावणार नाही, एवढा वेळ नाहीये. जर तुम्हाला एखादा विषय समजायला एवढा वेळ लागत असेल तर अशा वेळेस तुम्ही कुठला तरी क्लास लावून टाकायला पाहिजे. मग मी क्लास लावण्याबाबत थोडासा पॉझिटिव्ह आहे, कारण की जर मला कळत नसेल, माझा वेळ जात असेल तर क्लास लावा. आणि जर तुम्ही स्वतः एवढे डेव्हलप्ड आहात, स्वतः एवढे अपडेट आहात, स्वतः बाबतीत अवेअर आहात की बाबा मी कुठलाही क्लास न करता स्वतः करू शकतो, तर खूप चांगली गोष्ट आहे. परंतु त्यामागं जास्त वेळ जाणार नाही याचं भान ठेवा, आणि वेळ जाणार नाही आणि लवकरात लवकर मग क्लास लावून होत असेल तर तेवढं करून टाका. ठीक आहे. पुढे युट्यूब चॅनल्स आहेत, काही काही टेलिग्राम चॅनल्स आहेत, त्याच्या मार्फत पण तुम्ही गोष्टी करू शकता. आमचं Dnyanjyoti Education पुणेचं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर पण तुम्ही करू शकता. ठीक आहे. नेक्स्ट, मोबाईलच्या अतिवापरामुळे खरंच अभ्यासावर कसा परिणाम होतो, सकारात्मक की नकारात्मक? आता जर नीट बघितलं, तर मोबाईल ही एक अशी गोष्ट आहे जी सगळ्यांना आता इतकी सवय लावून चाललेली आहे की त्याच्यातनं आपण बाहेर पडू शकत नाही. मग बाहेर पडू शकत नाही तर आपण माणूस आहोत, लोकांसारखं आपल्यावर पण त्याचा परिणाम होतोच. मग बाहेर पडू शकत नाही, याचं सोल्युशन काय? तर मोबाईलचा वापर कसा करा? सकारात्मक करा. सकारात्मक कसा करणार तुम्ही? मोबाईलमध्ये अशाच गोष्टी ठेवा ज्याने तुम्हाला MPSC ला फायदा होईल. यूट्यूब चॅनल असे सबस्क्राईब करा ज्याने तुम्हाला MPSC ला फायदा होईल. व्हॉट्सअपला, टेलिग्रामला असे चॅनल ठेवा ज्याने तुम्हाला MPSC ला फायदा होईल. म्हणजे तुम्हाला मोबाईलपासून लांब जाता येत नाहीये ना, मोबाईल आपल्या जवळ आणा, फक्त चांगल्या कामासाठी. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला एक फोकस टायमर वापरायला लागेल. फोकस टायमर म्हणजे काय? एक पोमोडोरो टेक्निक आहे. कुठली टेक्निक आहे? Pomodoro technique. Pomodoro technique मध्ये काय असतं, तुम्ही एक स्टॉपवॉच टाईप घ्या. काय घ्या? स्टॉपवॉच, आणि 25 मिनिटाचा टायमर लावा. या 25 मिनिटाच्या टायमरमध्ये फक्त आणि फक्त अभ्यास झाला पाहिजे. जगात कुठलीही गोष्ट होऊ दे, तुम्ही तिकडे जायचं नाही. 25 मिनिटं मोबाईलचं कितीही वाजू दे, तुम्ही तिकडे जायचं नाही. 25 मिनिटं अभ्यास केल्यानंतर तुम्ही एक काम करा, 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. पुन्हा 25 मिनिटाचा टायमर लावा आणि पुन्हा 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. असं जर तुम्ही 4 वेळा केलं तर किती झालं? जवळपास 100 मिनिटं वाचून झालं. या 100 मिनिटं वाचून झाल्यानंतर तुम्ही काय करा, तुम्ही डायरेक्ट मग त्याला 20+ मिनिटाचा ब्रेक घ्या. हे तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार. याला म्हणतात पोमोडोरो टेक्निक. याच्यामध्ये तुम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून अभ्यास करता. काय करता? पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून अभ्यास करता आणि तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होतो. या सगळ्या 10 गोष्टी जर तुम्ही नीट फॉलो केल्या आणि नवीन तुम्ही जर अभ्यासाला आले असतील तर या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच काहीतरी म्हणजे गरजपूर्ण वाटला असेल तर आपल्या मित्रांना पण सांगा जे नवीन अभ्यासाला आलेले आहेत. तसंच अभ्यासक्रम असेल, इतर कुठलीही गोष्ट असेल आणि तुम्हाला ज्ञानज्योती सोबत संपर्क करायचा असेल तर 7887992834 या नंबरवर कॉल करा. तसंच आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हा नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच मार्गदर्शन भेटेल. इव्हन तुम्हाला जर वाटलं माझ्याशी बोलायचंय, तुम्ही या नंबरवर कॉल करून माझ्याशी सुद्धा बोलू शकता. अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर राहावा या दृष्टिकोनातून बनवलेला आहे. ज्ञानज्योतीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.